नमस्कार मंडळी, तर मी आज आलेले आहे मच्छी मार्केटमध्ये. तर तुम्हाला दाखवावं, व्हिडिओ करावा म्हणून मी ही छोटीशी व्हिडिओ केलेली आहे. फेरफटका मारायला आली होती, मच्छी कुठली आहे तर मला घ्यायची होती म्हणून आली होती. तर इथे थोडं बॅकग्राऊंड नॉईज तुम्हाला जास्त येईल, मी तो डिलीट नाही केला, म्यूट नाही केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ ही कशी वाटली मला नक्की सांगा आणि पाहूया आपण. तर रविवारी आले होते, त्याच्यामुळे मच्छी मार्केट इतका भरलेला नसतो. मंगळवारच्या बाजारामध्ये जास्त भरलेला असतो. मी नक्कीच त्याची व्हिडिओ तुम्हाला आणेन. तर कोळीवाडा आहे, सुकी आणि ओली मच्छी येते इथे, कोळंब्या वगैरे. त्याच्यामुळे आम्हाला जर काही कोळंब्या वगैरे किंवा मच्छी हवी असेल ना मोठी वगैरे, तर आम्ही इकडेच येतो, होलसेलमध्ये मिळते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मच्छी मार्केटमधून मी आलेली आहे आणि आता मी एका बिग बाजार आहे ना, तर तिथे मी आलेली आहे. वाटलं तुम्हाला या व्हिडिओ शेअर करावा, थोडेसे स्नॅक्स हवे होते म्हणून मी आली होती. तर माझ्या तोंडाला तर हे बघून पाणी सुटलं आहे, सो तुमच्या तोंडाला पण थोडंसं पाणी सुटावं म्हणून मी ही व्हिडिओ केलेली आहे. जस्ट फन म्हणून ही व्हिडिओ आहे. नक्कीच दुसरी व्हिडिओ पण येईल आपली. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच एंड होऊयात, भेटूया नक्की.